एक संजय जाधवचा फोन येतो ना, तेव्हा आमच्याकडे कोणाकडेही कारणच राहत नाही नाही म्हणण्याचं. की मी शंभर वर्षांनी जर का कोणी बघणार असेल ना, तर त्यांना असं बघताना दिसेल की, कारण ते आर्काइव्ड असतं ना, फिल्म आर्काइव्ह होते, तर त्यांना असं वाटेल की हो अरे ही एक अभिनेत्री होती बरं का फार पूर्वी, तर ते राहतं. तिचा मॅडनेस आहे तो मी रिलेट करते. बाकी इनोसंट मी नाहीये. <laughs> म्हणजे एखादी स्क्रिप्ट मी जेव्हा निवडते आणि माझं कॅरेक्टर जर का मी त्याच्यातनं वगळलं आणि तरीही स्टोरी पुढे जात असेल तर मग मी ती फिल्म नाही करत.
ओके. ओके.
म्हणजे आता नुकतंच एका इंटरव्ह्यू मध्ये तर त्यांनी चौथा पण जाहीर केला आमच्यासाठी. <laughs>
नमस्कार Mitramhane लाईमलाईटमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि आपल्यासोबत आहे अभिनेत्री Tejaswini pandit. तिचा नवीन सिनेमा येतोय "ये रे ये रे पैसा तीन". खूप खूप स्वागत तुझं.
खूप खूप धन्यवाद.
आणि तू पहिल्यांदाच आमच्या या प्लॅटफॉर्मवर आली आहेस, ते खूप छान वाटतंय आम्हाला.
हो, <laughs> thank you.
तर "ये रे ये रे पैसा एक ते "ये रे ये रे पैसा तीन", तर या आठ वर्षामध्ये कसं म्हणजे कसं गोष्टी बदलल्यात ओव्हरऑल तुझ्या सुद्धा आणि एक अभिनेत्री म्हणून सुद्धा? कारण तिसरा सिनेमा येतो म्हणजे ही म्हणजे मोठी गोष्ट आहे, एका सिनेमाचा तिसरा पार्ट येणं.
हो
लोक त्याला खूप चांगल्या पद्धतीने ऍक्सेप्ट करतायत.
हो.
तर तू काय सांगशील?
ये रे ये रे पैसा एक जेव्हा सुरू झाला होता तेव्हा आम्ही सगळेच आयुष्याच्या वेगळ्या वळणावरती होतो.
हम्म.
मी, सिद्धार्थ, उमेश, संजय दादा, आणि तसं म्हणायला गेलीस तर थोडेसे खडतर प्रवासात होतो सगळेच. तर ये रे रे पैसाच्या निमित्ताने आमची आमचं जे बॉन्डिंग झालं एकत्र वर्कशॉप्सच्या असू निमित्ताने असू देत किंवा शूटिंगच्या निमित्ताने असू देत, आमचं जे बॉन्डिंग झालं ते I think म्हणजे एका क्षेत्रात काम करत होतो आम्ही अनेक वर्ष, पण मित्र नव्हतो झालेलो.
हम्म.
तर ते I think ये रे रे पैसा वननी केलं आमच्याबरोबर. आणि आमची तेव्हा जी मैत्री झाली आहे ती आता अत्यंत घट्ट अशी मैत्री आहे. आणि आमच्या आम्ही चौघं खूप काय म्हणत त्याला, म्हणजे कॅज्युअली जे सुरू झालं वन पर्यंत ते आत्ता लिटरली आयुष्य एकमेकांच्या आयुष्यात काय चाललंय हे डिस्कस करण्यापर्यंतचा सिरियसनेस आमच्या लाईफमध्ये आला. तर हा तो झालेला प्रवास आहे. आता आठ वर्ष झाली सिनेमाला, पहिल्या पार्ट पासून आतापर्यंत. I think थोडंसं वजन वाढलं, याच्या पलीकडे काही बदललं नाही. <laughs> बाकी काही बदललं नाही सिनेमामध्ये. I think नाव पण तेच आहे, म्हणजे आमची नावं पण तीच आहेत, सिनेमाचं नाव पण तेच आहे, आमची मैत्री पण तशीच आहे.
बबली,
तर थोडंसं वजन वाढलंय बाकी सगळ्यांचंच म्हणजे, पण बाकी काही बदललं नाही.
पैसा पाच करोड पाच करोड पाच पाच करोड.
म्हणजे जेव्हा हा रोल आला तेव्हा अ, म्हणजे कुठल्या गोष्टी होत्या की अरे नाही आता हे स्वीकारलं पाहिजे, म्हणजे तोच एकच
नाही, आय थिंक रोल येण्याची वाट पण नाही बघितली आम्ही. रोल येण्याची एका फोनवरती आम्ही सगळे हो म्हणालो आहोत. कारण हा संजय जाधव दिग्दर्शित सिनेमा आहे आणि जेव्हा संजय दादाचा तुम्हाला फोन येतो तेव्हा तुम्हाला हेही माहिती असतं की तुम्ही या फिल्ममध्ये चांगले दिसणार आहात, तुमचा <laughs> रोलही चांगलाच असणार आहे, तुमच्या आजूबाजूची टीमही तगडी असणार आहे, ह्याचं म्युझिक चांगलं होणार आहे, हा दिसणार आहे खूप चांगला सिनेमा आणि मुळात हा लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तर एक संजय जाधवचा फोन येतो ना तेव्हा आमच्याकडे कोणाकडेही कारणच राहत नाही नाही म्हणण्याचं. म्हणजे ह्याच्यात खरं तर आमचा स्वार्थ आहे अभिनेते अभिनेत्री म्हणून की आम्हाला त्या माणसाबरोबर काम करायला आवडतं आणि त्याच्या पलीकडे ऑब्व्हियसली मैत्री सुद्धा आहे की ज्याच्यामुळे एक विश्वास वाटतो टेक्निशियन म्हणून सुद्धा आणि माणूस म्हणून सुद्धा की हा माणूस आपल्याला एक्सप्लॉइट नाही करणार. म्हणजे संजय जाधव आपल्याला एक्सप्लॉइट नाही करणार की घेतलंय आणि मग त्या कॅलिबरचं कामच नाहीये, रोलच नाहीये, नीट प्रेझेंटच नाही केलंय, हे कधीच वाटत नाही संजय जाधवच्या बाबतीत. तो विश्वास आहे म्हणूनच आम्ही हा सिनेमा करतो. तर I think आणि त्यातून मग एखाद्या सिनेमाचं एखाद्या सिनेमाची फ्रँचायझी येत असेल तर ते कॅरेक्टर म्हणून पण किती चांगली गोष्ट आहे की बबली लोकांना इतकी आवडली होती, सनी, आदित्य, अण्णा, रंजना किंवा टेण्या हे सगळे जे ओजी कास्ट होती फिल्मची ती लोकांना इतकी आवडली आणि त्यांना ती आता बघावीशी वाटतेय.
हां. हो. हां.
तर हे खूप चांगली गोष्ट आहे, बघावीशी वाटते आणि प्रोड्युसरांना सुद्धा करावीशी वाटते की एका अशा प्रोजेक्टवरती.
हो.
कारण काय होतं दोन हजार अठरा सालपेक्षा हे जे प्रोजेक्ट आहे हे मोठ्या ग्रँजरवरती, आणखी मोठ्या ग्रँजरवरती आहे, तर प्रोडक्शन व्हॅल्यू पण त्याची जास्त आहे.
प्रोडक्शन व्हॅल्यू.
तर ऑब्व्हियसली कुठल्याही निर्मात्याला सुद्धा वाटणं की म्हणजे आम्ही विनोद खोपकर त्याला सुद्धा वाटणं की बा मला ही करायची आहे फ्रँचायझी, मला याचा पार्ट करायचा आहे. म्हणजे आता नुकतंच एका इंटरव्ह्यूमध्ये तर त्यांनी चौथा पण जाहीर केला आमच्यासाठी. <laughs> तर ही खूप चांगली गोष्ट आहे.
<laughs> आता आता बबली कशी आहे या सिनेमामध्ये? जशी म्हणजे सा- साधारण स्वभाव किंवा हे जसं ते जसं कॅरेक्टर होतं तसंच आहे का?
पहिल्या पार्टमध्ये ना हे जे मेन कॅरेक्टर्स होते ह्यांच्यामध्ये एक मेजर एलिमेंट होता की ते जरी लुझर्स असले ना लाईफमध्ये तरी ते खूप इनोसंट होते सगळे.
हम्म.
तर I think तेच संजय दादांनी कॅरी फॉरवर्ड केले त्याच्यामध्ये. कारण काय आहे, तुमच्यामध्ये इनोसन्स असला ना तरच तुम्हाला प्रेक्षकांना वाटणार आहे की अरे यार बबलीला मिळाले पाहिजेत यार पाच करोड.
मला हां.
तर तो इनोसन्स असेल तरच, नाहीतर मग ऑब्व्हियसली मी पाच करोड मिळवण्यासाठी जे काय करते फिल्ममध्ये किंवा पहिल्या पार्टमध्ये पण आम्ही जे केलं होतं ते तसं बघायला गेलं तर एथिकली रॉंगच होतं. <laughs> पण तुम्हाला ते केव्हा वाटतं, जेव्हा तुम्हाला त्या कॅरेक्टर विषयी असं वाटायला लागतं अरे यार बिचारी यार तिला मिळाले पाहिजेत पैसे.
<laughs> मिळालं पाहिजे.
तर I think he G legacy आहे पार्ट वनची, ते स्वभाव गुणधर्म त्यांचे बऱ्यापैकी या फिल्ममध्ये सुद्धा आहेत. पण त्याच्या जोडीला पण आता जसं दोन हजार पंधरा साली किंवा दोन हजार अठरा साली तू जशी होतीस आणि दोन हजार पंचवीस साली तू जशी आहेस, तुझ्या विचारांमध्ये फरक पडला असेल, वागण्यामध्ये, असण्यामध्ये, तर तसंच I think बबलीच्या पण दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस मध्ये जो फरक व्हायला पाहिजे तो आहे झालेला.
आता आई बाबा आले ना स्वप्नात की त्यांनाच सांगणार आहे, तुम्हीच पाठवा एखादा राजकुमार जो मलाच हुंडा देईल पाच करोड रुपयांचा.
बबली जशी आहे ना, म्हणजे की असं खऱ्या आयुष्यात ॲक्च्युली नसतं कोणी किंवा मग ती तिच्या पद्धतीने तिचा स्वभाव होता अ, ये रे पैसा वन मध्ये, तर तिच्यातले अगदी तसं नाही, पण कुठले असे थ्रेड्स तुझ्यामध्ये आहेत का की अरे म्हणजे तू स्वतःला रिलेट करतेस त्या कॅरेक्टरशी?
<laughs> तिचा मॅडनेस आहे तो मी रिलेट करते. बाकी इनोसंट मी नाहीये. <laughs> मी इनोसंट नाही, म्हणजे मी असं म्हटलं मी इनोसंट आहे, ऑनेस्ट आहे, तर ते जर ऍक्च्युली ऑनेस्ट आहे हे असू शकतं बऱ्यापैकी, पण तरी मी असं म्हणेन मी कम्प्लिटली ऑनेस्ट नाहीये, because कधी कधी तुम्हाला खोटं बोलायला लागतं, चांगल्यासाठी खोटं बोलायला लागतं.
हम्म, हम्म.
पण इनोसंट तर मी डेफिनेटली नाहीये. म्हणजे बबली जशी इनोसंट होती, मी लुझर नाहीये. तर बबलीचा मॅडनेस वगळला तर I think माझ्यामध्ये तिचे असे काही ट्रेट्स नाहीये, पण तो मॅडनेस जो आहे तो भन्नाट आहे.
अं, म्हणजे तू एवढे कॅरेक्टर्स केलेत, म्हणजे अगदी अगबाई अरेच्चापासून सिंधुताई सपकाळ असेल किंवा आता बबलीपर्यंत, तर कुठल्या कॅरेक्टरमध्ये ना स्वतःलाच खूप स्ट्रेच करावं लागतं की ते करताना की थोडंसं आपल्या स्वभावाविरुद्धात आहे किंवा आपला हा हे जॉनर जे आपला थोडंसं वेगळं आहे, असं कुठल्या प्रकारचं कॅरेक्टर आहे की खूप स्ट्रेच करते तू?
I think सगळ्या कॅरेक्टर्सला वेगळंच, कारण आपण ह्याला उगाचच परकाया प्रवेश म्हणत नाही. आपल्याला एका वेगळ्या कॅरेक्टरमध्ये जावं लागतं, त्या कॅरेक्टरमधून विचार करायला लागतो की ते कॅरेक्टर कसं रिॲक्ट होईल ह्याचा विचार करायला लागतो. तर तुला तिथे त्या क्षणाला तुला तेजस्विनीला कम्प्लिटली विसरायला लागतं. सो असं नाहीये की एखाद्या पर्टिक्युलर कॅरेक्टरमध्ये स्ट्रेच करायला लागतं, पण ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही एक रिअल कॅरेक्टर, म्हणजे सिंधुताई सपकाळांचं होतं की एक रिअल लाईफ तेव्हा त्या काय म्हणतात माई हयात होत्या, तर त्यांच्यासमोर त्यांचं काम करणं हे डिफिकल्ट होतं, कारण ते जबाबदारीचं पण असतं.
हा, बरोबर.
सो बाकी कसं आता बबली म्हण किंवा तू ही रे मधली भैरवी म्हण किंवा आणखी कुठली अगबाई अरेच्चामधली टेररिस्ट म्हण, हे सगळं it's something that you had, म्हणजे जे तू ऑब्झर्व केलेलं असतं, कुठून तरी ऐकलेलं असतं, बघितलेलं असतं, ह्याच्यातनं उभं केलेलं ते कॅरेक्टर असतं. पण सिंधुताई सपकाळांच्या बाबतीत ऑब्व्हियसली तसं नाही आहे. ते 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 तो सिलेबसच वेगळा आहे असं आपण म्हणूयात.
वेगळं आहे. अगं.
आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की ज्या पद्धतीचे मी रोल्स करत आली आहे, तर आज मी एक बबली पण करते, म्हणजे आज मी एक सिंधुताई पण करते, आज मी एक हंड्रेड डेज सारखी वॅम्पची भूमिका पण करते, आज मी य- एक नंबरमधली इन्स्पेक्टर पण करते.
हम्म.
सो I think खूप व्हेरिएशन्स ऑफ, म्हणजे व्हरायटी ऑफ रोल्स मी करते आणि जाणीवपूर्वक करते. म्हणजे असं <laughs> जाणीवपूर्वक हा अ, आहे की आपल्या आधीच्या कामापेक्षा पुढचं काम वेगळं असलं पाहिजे, लोकांना वेगळ्या रूपात आपल्याला बघता आलं पाहिजे, त्यांना हेही कळलं पाहिजे की अरे हिनी हे पण केलं होतं, हे पण केलं होतं, हे पण करते.
हा, मी ते <laughs> विचारणार होते की हां.
सो I think ती व्हरायटी मी देणं, कारण रोज रोज वरण भात खाऊन तुला कंटाळा येईल ना, कधीतरी तांबडा रस्सा पांढरा रस्सा लागतोच, तर असं ते आहे.
अ, आता एवढे जण आहेत, मल्टी स्टार आहे सिनेमामध्ये, तर असं कोणाचं काम आहे तुला पर्सनली की अरे याने याच्यापेक्षा ह्याच्यात जास्त चांगलं काम केलंय?
हम्म. अं, म्हणजे पार्ट वन पेक्षा
हा, वन पेक्षा थ्री मध्ये चांगलं काम केलंय.
सगळेच तगडे आहेत ग, कसं असं सांगणार.
<laughs> नाही, पण तरी एक दोन किंवा एक, अरे हे मागच्या वेळेस नव्हतं पण आता हे छान ऍड झालंय.
आणि मी I think आम्ही पण तुला मी तेच सांगते, काय झालं दोन हजार अठरा साली जे अ, काय म- म्हणजे फक्त दोन हजार ह्या फिल्मचं असं नाही मी म्हणेन, अभिनेत्री किंवा अभिनेता म्हणून तुम्ही म्हणजे आज उद्या ही फिल्म रिलीज झाली ना, ही फिल्म रिलीज झाल्यानंतर मी ती परत बघितली की मला असं होतं की अरे या सीनमध्ये ना मी ही रिॲक्शन द्यायला पाहिजे होती.
हा.
सो तुम्ही प्रत्येक प्रोजेक्टनुसार ना ग्रो होत असता, तर त्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला एकदा एक प्रोजेक्ट करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटत असतं की ह्याच्यापेक्षा मी बेटर, आज मला जर का हा रोल मिळाला ना तर मी जास्त बेटर करू शकेन. हे प्रत्येक अभिनेत्री अभिनेता किंवा नुसतं अभिनेत्री अभिनेता नाही, I think टेक्निशियन्सला पण वाटत असतं. हे संजय जाधवला पण दिग्दर्शक म्हणून होत असेल की मी ना हे करायला पाहिजे होते या फिल्ममध्ये. तर तुम्ही ग्रो होत असता म्हणूनच तुम्हाला असं वाटत असतं की अं, मी हे बेटर परफॉर्म करू शकतो. म्हणजे तुमची समज आहे ना, कॅरेक्टर समजण्याची जी समज आहे ती तुमची वर्षानुवर्ष वाढत असते. आणि म्ह- म्हणून कदाचित मला असं वाटतं की अं, पहिल्या पार्टपेक्षा अभिनय अभिनय म्हणून I think आम्ही सगळ्यांनीच यावेळेला लाईक डबल नाही मी ट्रिपल <laughs> तीन आहे ना, तर ट्रिपल मजा केली आहे.
केलं केलंय. <laughs>
अण्णा तुमची शपथ.
बुचगम.
गुजबम्स.
हा तेच.
मग तर तू एवढे वर्ष काम करतेस, म्हणजे आपण एक दोन हजार अठराला ये रे रे पैसा आला, तर ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे त्याच्या आधीपासून तू काम करते, पण स्टील एका अभिनेत्रीला अ, एवढं सस्टेन होणं किती अवघड आहे, किती सोपं आहे? तू कुठल्या कुठल्या गोष्टी केल्यास किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी तुझे ठोकताळे काय काय होते तुझ्या निवडीमागचे?
हा, म्हणजे हे मी फक्त वैयक्तिक सांगू शकेन, कारण अभिनेत्रीचं सस्टेन होणं हे ज्याचं त्याचं खूप वैयक्तिक असू शकतं. म्हणजे काही माण काही जणी अ, तिन्ही माध्यमांमध्ये काम करून सस्टेन होऊ शकतात, काही जणी अ, फक्त टेलिव्हिजन करत असतील, काही जणी फक्त नाटक करत असतील, काही जणी फक्त सिनेमे करत असतील. तर मी वैयक्तिक फक्त माझ्या बाबतीत सांगू शकते किंवा बोलू शकते, तो अधिकार म्हणजे तेवढाच अधिकार आहे मला. तर अ, मी असं सांगेन की मी ऑब्व्हियसली माध्यमं मला सगळी आवडतात. म्हणजे मी, कारण मी सगळ्या माध्यमांमध्ये काम केले. मी नाटकातही केले, मी टेलिव्हिजन केले, मी वेब सिरीजही केले आणि मी फिल्मही केले.
हम्म.
पण ऑब्व्हियसली फिल्म ही ना, मी आता असं असं म्हणते मी की मी शंभर वर्षांनी जर का कोणी बघणार असेल ना, तर त्यांना असं बघताना दिसेल की, कारण ते आर्काइव्ड असतं ना, फिल्म आर्काइव्ह होते, तर त्यांना असं वाटेल की हो अरे ही एक अभिनेत्री होती बरं का फार पूर्वी. तर ते राहतं, म्हणजे ते कुठेतरी आर्काइव्ह होणार आहे ह्याचा आनंद वाटतो, म्हणून फिल्ममध्ये काम करायला मजा येते. ऑल्सो तुला वेगवेगळ्या फिल्म्समध्ये वेगवेगळे रोल्स करायला मिळतात, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला त्या कॅरेक्टरचा विचार करता येतो, तेवढी क्रिएटिव्हिटी, तेवढं फ्रीडम तुम्हाला मिळतं. तर म्हणून मी फक्त सांगेन. पण मला ठोकताळे असं तू म्हणालीस तर मी जेव्हा स्क्रिप्ट निवडते तेव्हा माझे काही ठोकताळे असतात.
ओके.
म्हणजे एखादी स्क्रिप्ट मी जेव्हा निवडते आणि माझं कॅरेक्टर जर का मी त्याच्यातनं वगळलं आणि तरीही स्टोरी पुढे जात असेल तर मग मी ती फिल्म नाही करत.
ओके. तर
माझ्या कॅरेक्टरला त्या फिल्ममध्ये महत्त्व पाहिजे आणि त्याचं त्या कॉन्ट्रीब्युशन पाहिजे त्या फिल्ममध्ये, तरच मी ती फिल्म करते.
धरून असेल. अच्छा.
हा माझा स्क्रिप्टमधला ठोकताळा असू शकतो असं तू म्हणू शकतेस. पण अदरवाईज इंडस्ट्रीमध्ये सस्टेन करण्यासाठीचे असे असे काही मी मी प्लॅन करून नाही आले या क्षेत्रामध्ये, तर त्यामुळे प्रॉबेबली कामातनं काम मिळत गेलं.
हम्म.
म्हणजे पहिलं काम केलं, त्याच्यातनं दुसरं, दुसऱ्यातनं तिसरं, म्हणजे असं कधीच झालं नाही की कामा काम मागावं लागलं, असं झालं नाही. फॉर्च्युनेटली टचवूड मी त्या बाबतीत बऱ्यापैकी लकी आहे. आणि मी खूप चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम केलं, अजून खूप चांगल्या दिग्दर्शक दिग्दर्शकांबरोबर काम करायचंय, पण मी आत्तापर्यंत पण जे केले ते टॉपमोस्ट डिरेक्टर्स बरोबर मी काम केले, चांगल्या सेटअपमध्ये मी काम केलेलं आहे. आणि मला याचा खूप अभिमान आणि आनंद पण आहे की खूप कमी अभिनेत्री आहेत ज्यांच्या नावावरती सिनेमे किंवा प्रोजेक्ट्स आहेत किंवा जे लोकांना लक्षातही राहिलेले आहेत. आता अलीकडे असं होताना अनफॉर्च्युनेटली दिसत नाहीये, पण असे खूप कमी अभिनेत्री आहेत ज्यांच्या नावावरती सिनेमे आहेत किंवा ज्यांनी इन अँड ॲज कामं केलेली आहेत.
दिसत नाही. बरोबर.
आणि मी खूप कामं केली आहेत अशी इन अँड ॲज म्हणून, किंवा प्रॉबेबली फिमेल लेड फिल्म्स केलेल्या आहेत. सो मला याचा आनंद आहे की ह्याचा माझा विचार होतो अशा प्रकारच्या स्टोरीजसाठी. तर हे हाच तो काय तो कामातनं काम मिळतंय हाच तो ठोकताळा आहे, तर त्याच्यासाठी वेगळं प्लॅन नाही केलंय काही.
पण मग तू जसं म्हणालीस की असे फिमेल ओरिएंटेड खूप कमी अभिनेत्री आहेत त्यांनी जसं काम केलंय, पण मग तशी स्क्रिप्ट येत नाहीत का, तसा कोणी रिस्क घेत नाही का, तशा अभिनेत्रीच आपल्याकडे नाही आहेत?
हम्म. नाही, खूप चांगल्या चांगल्या अभिनेत्री आपल्याकडे आहेत, खूप चांगल्या चांगल्या.
आहेत अर्थात, पण मग त्यांचा त्या पद्धतीने विचार होत नाही असं काही आहे.
विचार होत नाही याच्यापेक्षा काय, एक कमर्शियल गणित नावाची काहीतरी गोष्ट असते. आज जेव्हा मी स्वतः प्रोड्युसर असते तेव्हा मला ती बाजू सुद्धा कळते. पण ऑब्व्हियसली काय होतं, महिलांसाठी स्क्रिप्ट तशाही खूप रेअर लिहिल्या जातात. आणि हे जे माध्यम आहे ना, सिनेमा हे माध्यम, हे पूर्वीपासून जे चालत आलंय ते मी सांगते, कदाचित असं असेलच असं अजिबात नाही, पण हे जे चालत आलेलं आहे की टेलिव्हिजन आहे ना, हे स्त्रियांचं माध्यम आहे.
हम्म.
म्हणजे तिथे जास्तीत जास्त स्त्रिया बघतात, स्त्रियाच लीड करतात. जे सिनेमे असतात ना, हे मॅक्सिमम पुरुष डॉमिनेटेड, म्हणजे हिरो डॉमिनेटेड म्हणून आपण पुरुष नको म्हणूया, हिरो डॉमिनेटेड स्टोरीज जास्त असतात.
हां.
टेलिव्हिजनवरती वुमेन डॉमिनेटेड स्टोरीज जास्त असतात. सो हा ज्या त्या माध्यमाचा प्रश्न आहे.
ओके.
तर ते ते असं मुद्दामून केलं असं काही नाही, ते पूर्वीपार असं चालत आलेल्या गोष्टी आहेत.
चालत आलं.
आणि म्हणून कदाचित मोठ्या पडद्यावरती महिलांना घेऊन स्क्रिप्ट फार कमी लिहिल्या जातात. त्याच्या मागे कमर्शियल गणितं पण आहेत, because female ॲक्टर्सला तेवढं काय म्हणत आपण, मेल फॅन्स जेवढे असतात, म्हणजे मेलला जेवढे फॉलोअर्स असतात तेवढे फिमेलला फॉलोअर्स मोठ्या पडद्यासाठी नाही आहेत अजून.
हम्म, हम्म. फॉलो तेवढं.
सो I think ही सगळी कमर्शियल गणित आहे, ते टेक्निकली लोकांना काही कळणार पण नाही. सो I think या
अर्थात. अ, या सिनेमातला काय टेकअवे होता तुझा?
या सिनेमातला टेक अवे I think नाही, मला असं वाटतं की टेक अवे
म्हणजे तेजस्विनी म्हणून सुद्धा आणि अ, म्हणजे बबली हे कॅरेक्टर केलं, काहीतरी ऍड ऑन झालं आप- एक ऍक्ट्रेस म्हणून ते सुद्धा.
टेक अवे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की हा ना हा सिनेमा आहे ना निखळ मनोरंजन करणार आहे. आता आप आता ना आपल्या आजूबाजूला इतकं स्ट्रेसफुल वातावरण आहे, सतत न्यूज उघडल्यानंतर काहीतरी डोक्याला शॉट असतोच, मग पेपर उघडल्यानंतर पण असतो, सोशल मीडियावरती पण सगळं निगेटिव्ह वातावरण आहे. तर मला असं वाटतं ये रे रे पैसा तीन हा त्या निगेटिव्ह वातावरणातनं बाहेर पडण्यासाठीचे ते तीन तास आहेत, ते तुमचे फक्त निखळ मनोरंजन करण्यासाठी. म्हणजे या चित्रपटात ना आम्ही काहीतरी मेसेज बिसेज काय नाही, तुम्ही या छान हसा, मजा मस्ती करा, संपूर्ण फॅमिली बरोबर हा सिनेमा बघा, घरी जा आणि मस्त झोपा. तर असा अशा प्रकारचा आपण काय म्हणूयात खुशमिजाज असं म्हणतो ना आपण, तर तसा तो सिनेमा आहे.
त्यावर दुर्री डाव होतो जेव्हा येते तिर्री, बोला ये रे ये रे पैसा तिर्री.
शेवटचा प्रश्न म्हणजे हा सिनेमा पैशाच्या रिलेटेड आहे म्हणून, समजा तुला एका रात्रीत पाच कोटी मिळाले, तू काय करशील? पहिलं काम कुठलं करशील?
I think आम्ही याच्या बाबतीत खूप बोललोय, खूप वेळेला बोललोय.
<laughs>
ऑब्व्हियसली आम्ही सग आमच्या सगळ्यांचंच मत आहे असं की मी ते सगळे पैसे डोनेट करून टाकेन वगैरे असं काही होणार नाही, असं होतही नाही आणि हे खोटं असेल तर.
नाही, असं होत असं नाही होत.
पण माझ्या बाबतीत मी त्यातले ना ऑलमोस्ट अर्धे पैसे मी सिनेमामध्येच टाकेन, ये रे रे पैसा फोर मध्ये किंवा मला जो सिनेमा करायचा आहे त्याच्यामध्ये असे ते पैसे इन्व्हेस्ट करेन. आणि जे उरलेले आहेत ना, मला खूप इच्छा आहे की जनावरांसाठी एखादं हॉस्पिटल काढावं. जे रस्त्यावरची जनावरं आहेत ना, जी ज्यांना ऍक्सिडेंट्सनी उडवलं जातं किंवा त्यांच्याकडे काय म्हणतात त्याला, त्यांना सोडून दिलं जातं, त्यांच्याकडे बघायला कोणी नाहीये, असं एक हॉस्पिटल मला उघडण्याची जाम इच्छा आहे.
ओके.
आणि हे कधीतरी ह्या फिल्ममधनं हो न हो, कधीतरी मला करायची इच्छा आहेच आणि मी ते करेन. कारण मी जेव्हा जेव्हा असं काहीतरी ठरवलेलं आहे तेव्हा तेव्हा मी कुठे ना कुठेतरी ते केलेलं आहे. सो I think ते पाच करोड मिळाले नाही मिळाले तरी पुढच्या काही वर्षांमध्ये तुम्हाला असं दिसेल की Tejaswini pandit असं काहीतरी करते.
करतीये.
सो
ओके, खूप खूप शुभेच्छा तुला त्यासाठी सुद्धा आणि सिनेमासाठी सुद्धा.
खूप खूप धन्यवाद.
अ, तर अठरा जुलैला हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.